नमस्कार, Prabhas Kitchen या मराठी रेसिपी चॅनलमध्ये प्रत्येक रेसिपी आपण सोप्या पद्धतीने बघतो. आज आपण झटपट एका तासामध्ये कांदा लसूण विरहित नैवेद्याची थाळी बनवणार आहोत. तर रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सुरुवात अगोदर आपण वरण भाताच्या कुकरपासून करतोय. तर इथे एका डब्यामध्ये डाळ घेतलेली आहे आणि एका डब्यामध्ये तांदूळ घेतलेले आहेत. तर हे दोन्ही आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. तर इथे तूर डाळ आणि मूग डाळ असं प्रमाण मी इथे घेतलेलं आहे. अर्धी वाटी तूर डाळ आणि अर्धी वाटी मूग डाळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर इथे एक वाटी तांदूळ घेतलेले ते सुद्धा स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि डाळीमध्ये मी थोडीशी हळद घालून घेतलेली आहे. तर इथे सोबतच मी इथे चण्याची उसळ बनवणार आहेत म्हणून एक वाटी चणेसुद्धा भिजवून चांगले स्वच्छ धुवून डब्यामध्ये लावून घेतलेले आहेत. तर कुकरला लावून घेऊयात. कुकर आपला होतोय तोपर्यंत आपण इथे खीर बनवून घेणार आहोत. तर इथे मी दोन चमचे तांदूळ स्वच्छ धुवून भिजत घातले होते, ते आता आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत. तर याची पेस्ट आपण बनवणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही जाडसरसुद्धा थोडीशी ठेवू शकता. तर इथे बघू शकता कढईमध्ये मी इथे दूध घातलेलं आहे. तर अर्धा लिटर दुधाचा मी वापर केलेला आहे. गॅस आपल्याला मंदच आचेवर ठेवायचा आहे आणि आपल्याला दुधाला एक उकळी आणून घ्यायची आहे. आता यामध्ये आपण जी इथे रवाळ पेस्ट केली होती ती इथे घालून घेणार आहोत आणि पुन्हा एकदा हे मिश्रण आपल्याला चांगले एकजीव करून घ्यायचे आहे. म्हणजे काय होतं, तांदूळ जे आपण पेस्ट घालतो तेव्हा ती तळाला लागली जात नाही. आता पुन्हा एकदा एकजीव केल्यावर यामध्ये आता आपल्याला गोडानुसार साखर घालून घ्यायची आहे. तर इथे मी पाऊण वाटी साखर घालून घेतलेली आहे. तुमच्या गोडानुसार तुम्ही साखर कमी जास्त करू शकता. तर आता इथे साखर आणि इथे आपण घातलेली पेस्ट एकजीव करून घेतलेली आहे. तर सोबतच यामध्ये आपण सुकामेवा घालणार आहोत. तर सुकामेवासुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. सोबतच मी इथे वेलची सिरप घातलेला आहे. तुमच्याकडे जर ते नसेल तर तुम्ही इथे वेलची पूड घातली तरीसुद्धा चालेल. तर आता पुन्हा एकदा आपण इथे खिरीला चांगली उकळी येऊन देणार आहोत. तर पुन्हा एकदा एकदा हे आपण मिश्रण एकजीव करून घेणार आहोत. तर बघू शकता इथे तांदळाची मस्त अशी खीर रेडी झालेली आहे. थोड्याशा केशर काड्या घातलेल्या आहेत मी. तर गॅस इथे मी मंदच आचेवर ठेवलेला आहे. तर आपल्याला ही खीर चांगली शिजवून घ्यायची आहे. तुम्हाला किती घट्ट किंवा किती पातळ हवे त्यानुसार तुम्ही इथे खीर शिजवून गॅस बंद करायचा आहे. तर मी बाजूला ठेवून घेतलेले आहे. सोबतच मी आता दुसऱ्या गॅसवरती इथे कढई घेतलेली आहे. त्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये जिरे घातलेले आहेत, तिखटानुसार हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत, हळद घातलेली आहे. आता यामध्ये मी इथे स्वच्छ धुवून निवडून चिरून घेतलेली शेपूची भाजी घातलेली आहे. आता पुन्हा एकदा आपल्याला हे मिश्रण चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपली खीर तिकडे शिजत आहे. यामध्ये भिजत घातलेली मूगडाळ घातलेली आहे. आता मूगडाळ घालून झाली की पुन्हा एकदा आपल्याला हे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. तर आज आपण कांदा लसूण न घालता स्वयंपाक बनवतोय, तर भाजीमध्ये थोडासा शेंगदाण्याचा कूट मी इथे घालणार आहे.
तर आता व्यवस्थित पुन्हा एकदा हे एकजीव करून घेऊयात आणि यावरती आपल्याला पाच मिनटं झाकण ठेवून घ्यायचं आहे. तर आता या ठिकाणी झाकण काढून आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत. लक्षात घ्या, पालेभाजी जेव्हा असते तेव्हा पालेभाजी संपूर्ण शिजल्यावर नंतरच त्यावरती शेवटी मीठ घालावं, म्हणजे त्याचा अंदाज आपल्याला चांगला येतो. आता दोन मिनिटे परतून आपली इथे शेपूची भाजीसुद्धा रेडी झालेली आहे. सोबतच कुकर थंड झाला आहे तर वरणासाठी गॅसवरती टोपामध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये हिंग, राई आणि जिरे आपण घालून घेणार आहोत. जिरे चांगले तडतडले की त्यामध्ये आपल्याला कढीपत्ता घालून घ्यायचा आणि सोबतच हिरव्या मिरचीचे तुकडे घातलेले आहेत आणि सोबतच आपल्याला टोमॅटो घालून हे सर्व साहित्य परतून घ्यायचं आहे. आता हा टोमॅटो आपला मऊ झाला की त्यामध्ये आपल्याला घोटून घेतलेली डाळ घालून घ्यायची आहे. आता डाळ घालून झाल्यावर व्यवस्थित आपण आता हे सर्व साहित्य मिक्स करून घेणार आहोत. आता डाळीमध्ये आपल्याला गरजेनुसार पाणी घालून घ्यायचं आहे. लक्षात घ्या, आपण अगोदरसुद्धा थोडंसं यामध्ये मीठ घातलं होतं शिजतानाच, तर त्यानुसार आता पुन्हा एकदा चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि छान दणदणून उकळी आणायची आपल्याला. कोथिंबीर घालूयात, दोन मिनिटे आणखीन उकळून घेऊयात. तर अशा प्रकारे आपल्या इथे वरणसुद्धा तयार झालेलं आहे. आता आपण बाजूला ठेवून देणार आहोत. आता इथे बघू शकता चणेसुद्धा छान शिजलेले आहेत, तर त्याची उसळ बनवूयात. तर कढईमध्ये तेल घालून त्यामध्ये हिंग, राई आणि जिऱ्याची फोडणी घातलेली आहे. आता यामध्ये तिखटानुसार मिरची, अद्रक यांची पेस्ट आपल्याला घालून घ्यायची आहे आणि व्यवस्थित अशी चांगली परतून त्यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे. एक मध्यम आकाराचा टोमॅटो इथे चिरून घातलेला आहे. आता आपल्याला हा टोमॅटो मऊ झाला की त्यामध्ये सर्व मसाले घालायचे आहेत. आता बघू शकता तेलावर छान असा परतून घेतला आहे. तर टोमॅटो मऊ होण्यासाठी मी थोडंसं इथे मीठ घातलेलं आहे. तर मीठ घातल्यावर पुन्हा एकदा आपण हे परतून घेऊयात आणि बघू शकता इथे टोमॅटो असा मऊसूत शिजलेला आहे. तर इथे आता कांदा लसूण मसाला घातलेला आहे, सोबतच मी इथे हळद घातलेली आहे आणि आपल्याला इथे भाजीसाठी गरम मसालासुद्धा घालायचा आहे. तुमच्या घरात जे अवेलेबल आहेत ते मसाले तुम्ही इथे घालून घ्यायचे आहेत. थोडं पाणी घालू शकता. आता आपण चणे घालून परतून घेणार आहोत. आता जे चणे आपण शिजवून घेतलेले आहेत ते त्या पाण्यासकटच मी इथे घालून घेणार आहे, म्हणजे आपल्याला वेगळं असं पाणी घालायची गरज लागणार नाही. तर व्यवस्थित आता आपण परतून घेऊयात. आता यावरती आपल्याला कोथिंबीर आणि मीठ घालून घ्यायचं आहे. तर इथे चण्याची उसळ आपण पाच मिनिटे वाफवून गॅस बंद करणार आहोत.
तर अशा प्रकारे आपली चण्याची मस्त अशी उसळसुद्धा इथे तयार झालेली आहे. आता बघू शकता मी इथे व्यवस्थित एकजीव करून घेतलेलं आहे आणि सांगितल्याप्रमाणे आपल्याला इथे पाच मिनटं झाकण ठेवून ही वाफ आणायची आहे आणि गॅस इथे बंद केलेला आहे. तर पुऱ्यांसाठी दोन वाट्या गव्हाचे पीठ घेतलेले आहे, त्यामध्ये दोन चमचे बारीक रवा, एक चमचा बेसन घालून आपल्याला हे सर्व साहित्य जे आहे ते कोरडेच मिक्स करायचं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा घातलेलं आहे. आता हे मिश्रण व्यवस्थित आता एकजीव करून घेणार आहोत आणि आपल्याला हे मिश्रण पाणी घालून घट्टसर याचा गोळा मळून घ्यायचा, म्हणजे पुऱ्या कमी तेलकट होतात. तर लाटून आता आपण घेणार आहोत. तर बघू शकता इथे आपलं पीठ इथे कणिक चांगलं भिजून तयार झालेलं आहे. पुन्हा एकदा आपण तेलाचा हात लावून व्यवस्थित असं मळून घेऊयात. तर आता मळून झालेल्या कणकेचा एक अशा प्रकारे उंडा घ्यायचा आहे. तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये तुम्ही घ्यायचा आहे. आणि आता आपल्याला बघू शकता इथे गोळा रेडी करून झालेला आहे. तर पिठामध्ये घोळवून घेऊयात आणि व्यवस्थित अशी त्याची आपण हव्या त्या आकारामध्ये चपाती लाटून घेऊयात. तर इथे चपातीसुद्धा लाटून झालेली आहे. बघू शकता जास्त बारीकही नाही आणि जास्त पातळही नाही मी इथे केलेले आहे. तर वाटीच्या किंवा किनारी ग्लासच्या साहाय्याने तुम्ही इथे पुऱ्या पाडून घ्यायच्या आहेत. तर अशा प्रकारे सर्वच इथे पुऱ्या मी रेडी करून घेतलेल्या आहेत. तळण्यासाठी तेल चांगले गरम केलेले होते, त्यामध्ये सोनेरी रंग येईपर्यंत आपण पुऱ्या तळून घेऊयात. तर बघू शकता पुरी छान टम्म फुगलेली आहेत आणि या प्रकारे आपली कांदा लसूण विरहित असलेली नैवेद्याची थाळी तयार झालेली आहे. गरमागरम वाढून घेऊयात. तर मार्गशीर्ष गुरुवारचे उद्यापन किंवा कोणताही उपवास असला तरीही नैवेद्याची थाळी अवश्य बनवून बघा. रेसिपी आवडली तर कमेंट करा. अशाच साध्या सोप्या रेसिपीसाठी आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत पुन्हा भेटूयात अशाच छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.